श्री स्वामी समर्थास नमः ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरी नन्दना विघ्नेशा भवभयहरणा नमनमाजे साष्टाङ्गी श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरुनीत्या पवित्र पाया चित्त शुद्धी जाहली थोरऋषी मुनी संत जन बुध गण आणि सज्जन करुणी आरंभिली। श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मात्या कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र त्यांच्या जन्म संबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानून प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातून लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा गाव बसून त्याचा राहिला कायम चावण आगळी ती अवतार खुण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्तांनी केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव नरसिंह भान कश्यप गोत्र राशी ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरी केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथे गेले अगोदर नंतर फिरले तरत्र, यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारीय यतीचा अक्कलकोट हे झाले ठिकाण अखेर पर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे ते। सरळ नासिका कान मोठे अजानु कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार या गुरु चरित्री वर्णिले पहिले दत्तात्रय दुसरे श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती हे तिसरे नावशुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त स्थान ते होती चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गुढ लीला करुनी भक्तांशी देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्व साक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्र तर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्य राशी मिळाल्या सत्पुरुषाची वाणी गुड निर्विवाद झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणती घेती त्यांच्या संकेतांची प्रचिती हो को त्याचा तो चित्ती अर्थ बोध होईना कोणा कोणाला पादुका दिल्या कोणाला वाहिल्या लाकोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदू हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊने स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुख होईल रुष्टी सकल सिद्धी लाभती पैसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता घातली तव धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा दुःखे सारी तुमच्या विना माझ्या कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणांपाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे स्वामी समर्थ रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशा भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी। भाग्यवान तेजे लागले भजने वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा आधी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती शक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लिला संपले, संपले खेळ ताता तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्म्यात मिळाले शक्य अठराशे बहुधान्य नाम संवस्तरी त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निज धामा बोलता बोलता आला काळ प्रकृतीत झाली चल बिचल क्षणात पापण्या झाल्या चल निजानंदी झाले निमग्न वचन पूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावा बाहेर दिले दर्शन भाऊ साहेबांशी यती दत्त दिगंबर संपवनी आपुला अवतार निज धामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोका कुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल अन्न पाणी ही सुचेना। गाव गावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू न चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपणही बंधूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळेने करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया, जय जय दत्ता औधुता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तवना माते होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृहसौख्य आणि वाहन सुख अंती सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल ठेवा म्हणून ही याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि ततास तू म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोतीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेळी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा ही चांती विनंती शके अठराशे नव्याण्णव नव वर्षी चैत्रमासे शुक्ल पक्षी शुभराम नवमी दिवशी पोती पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनी ही पोती वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐशी ठेवून पोती नित्य वाचावी या पोतीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पण असतो शुभम भवतू ॐ शान्ति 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 श्रियक्कलकोटस्वामीस्तोत्र महात्म्यसम्पूर्ण